मंडळी, आम्ही चाललोय प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी गावाला. शैक्षणिक कार्यक्रमासाठी आम्ही दरवर्षी गावी जातो. आणि प्रवीण, उमेश आणि हर्षद. हर्षद, ए हर्षद, हाय कर. आणि प्रवीण.
हा, बोल ना भाई.
प्रवास चालू करायचा आहे आता आपण.
हो.
8:30 नंतर आपण निघतोय, म्हणजे खूपच लेट झालोय. तर पुढचा प्रवास आपण चालू करूया. मोरया.
मंडळी, गणपती बाप्पा मोरया म्हणत आम्ही प्रवास सुरू केला आणि पाऊस खूप असल्यामुळे आम्ही एकदम सावकाश जात होतो. आणि कोकणातला सध्या मुंबई गोवा महामार्ग तुम्हाला माहिती आहे कसा आहे. त्यानंतर आम्ही जेवायला थांबलो.
तर मंडळी, आम्ही आता कुठे आलो प्रवीण?
आता आपण आहोत कोलाडमध्ये.
कोलाडमध्ये आहोत आणि कोलाडमध्ये आता आम्ही थोडं पेटपूजा करतोय, कारण अजून किती 11:30 वाजलेत आणि बरंच अंतर अजून पार करायचं आहे. त्यामुळे म्हटलं थोडी पेटपूजा करूया आणि मग पुढचा टप्पा आपण सुरू करूया. तर पुढे अजून व्हिडिओ येईल, नक्कीच बघत राहा. धन्यवाद आणि आनंद घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा.
मालवणी भजनाचा आस्वाद घेत आम्ही जेवण चालू केलं.
आम्ही चॉपर राईस मागवला ऑर्डरमध्ये, कारण बाकी आमच्याकडे काही ऑप्शनच नव्हतं. आम्ही इंडियन फूड खायचा विचार करत होतो.
लेट झाल्यामुळे आता सगळं हॉटेल बंद.
लेट झालं, त्याच्यामुळे सगळे हॉटेल बंद झाले. उम्या तर फुल तयारीत आहे खायच्या आणि हर्षद पण. तर पुढे भेटू, चला.
जेवण झाल्यानंतर आम्ही प्रवास सुरू केला आणि प्रवास करता करता आम्ही पोचलो कशेडी घाटाच्या बोगद्यामध्ये. आणि हे सुंदर असं दृश्य म्हटलं प्रेक्षकांना दाखवावं की आता आपल्या कोकणात जाताना हा सुंदर असा नजारा आपल्याला बघायला मिळणार आहे. पाऊस लागता ह्यो बघून हर्षद आणि प्रवीण म्हणता की उद्या सकाळी नाश्त्याक आपल्या चढणीचे मासे खावक मिळतले आणि भाकरी. आणि माका वेगळाच टेन्शन होता की सकाळी कार्यक्रम करूचो शाळेत जाऊन, तर लेट होता का म्हणे. आणि प्रवास सुरू असताच लागलो राजापूरचो ब्रिज. तर मंडळी, मी योगायोगान इलय आपल्या कोकणातील नामवंत भजनी बुवा लक्ष्मण गुरव बुवा यांच्या गावाक. आणि ह्या हा गिंबिरेश्वर मंदिर कुंभवडे. ह्या मंदिरात एक पार्सल द्यायचा होता म्हणून आम्ही हयसर इलो होतो. प्रवीणच्या कोणी ओळखीचे होते. चला तुमका आतमधलो परिसर दाखवतोय. गिंबिरेश्वर मंदिर हा, बाजूक विठ्ठल रखुमाई मंदिर हा. आणि पार्सल देऊन आम्ही परत हयसून कोकिसरे वैभववाडीसाठी प्रवास सुरू केलो.
निसर्गाचा आनंद घेत
फायनली आम्ही
गावाला. आणि या उमेश बॉडीगार्ड, हर्षद.
हे आमच्या मंडळाचे खजिनदार शाळेच्या.
खजिनदार. कोकणात स्वर्गसुख म्हणतात ता ह्याच आणि पावसाळ्यात तर त्याहून भारी. सगळीकडे हिरवळ आणि ह्यो नजरानो बघत बघत आम्ही पोचलो आमच्या कोकिसरे गावात. आणि ह्या हा आमच्या वाडीतला संत शिरोमणी गोरोबा काका आणि विठ्ठल रखुमाई मंदिर. घराक जायपर्यंत पावसान काय आमचो पिछा सोडला नव्हतो, पण कसे बसे आम्ही वेळेत पोचलो. प्रवीणची ड्रायव्हिंग खूप सेफली आहे त्यामुळे. आणि फायनली पोचलो आम्ही आमच्या घराक. आता पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.